Hello friends, Megha Megha's boutique चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत एक लेटेस्ट ब्लाऊज डिझाईन जे आहे तर ते शेअर करणार आहे. तर या ज्या ब्लाऊज डिझाईन तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर ब्लाऊजचे कलर सुद्धा तुम्ही बघू शकता. तर कोणत्याही साडीवरती अगदी तुम्ही मिक्स अँड मॅच करून हे जे ब्लाऊज आहेत तर ते घालू शकता. तर जास्तीत जास्त जे माझे ब्लाऊज आहेत तर ते हाय नेक आणि बोटनेकमध्येच आहेत आणि कॉलरचे. तर जास्त मी कोणतेही ब्लाऊजचे गळे जे आहेत तर डीपमध्ये ठेवत नाही. तर शक्यतो जेवढे माझे ब्लाऊज आहेत तर ते सगळे बोटनेक आणि हायनेकमध्ये आहेत. तर तुम्हालाही असेच हायनेक किंवा बोटनेक किंवा कॉलरमध्ये जर ब्लाऊज असे शिवून पाहिजे असतील तर यामधल्या ब्लाऊजमधल्या ज्या डिझाईन आहेत तर त्या तुम्हाला कोणती डिझाईन आवडली तुम्ही कमेंट करू शकता. आणि हे जे आता मी ब्लाऊज इथे घातलेलं आहे तर ते सुद्धा एक हायनेक ब्लाऊज आहे. तर याचं सुद्धा जर तुम्हाला कटिंग पाहिजे असेल तर मला कमेंट नक्कीच करा. तर मी एक छान असा व्हिडिओ जो आहे तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. तर या व्हिडिओमध्ये मी आणि माझी मुलगी जी आहे तर ती तुमच्यासोबत ज्या ब्लाऊजच्या डिझाईन आहे तर ते शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला स्टार्ट करूया. तर हे पहिलं जे ब्लाऊज आहे तर तुम्ही तो बघू शकता, हे अशा पद्धतीनं आहे. तर हे सुद्धा आपलं जे नेक येतो तर हा अल्टरनेट मध्ये हा पॅटर्न जो आहे तो मी स्टिच केलेला आहे. तर पॅटर्न तुम्ही बघू शकता की इथं जो कपडा आहे आपण प्लेन वापरलेला आहे आणि इथला जो पोर्शन आहे तो मी ब्रॉकेटमध्ये घेतलेला आहे. तर हे सुद्धा एक कोणत्याही साडीमधलं ब्लाऊज नाही, फक्त मी हे कटपीस मधलं जे कापड आपल्याला मिळतं तर ते घेऊन मी इथं जे आहे पॅटर्न असा तयार केलेला आहे. अशा पद्धतीने आपला पॅटर्न जो आहे तयार झालेला आहे. तर ज्या कोणत्या तुम्हाला ब्लाऊजच्या डिझाईन आवडतात तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता. तर हे जे ब्लाऊज आहे तर ते एकदम माझं फेवरेट ब्लाऊज आहे, तुम्ही बघू शकता. तर जे स्लीव्ह जे आहेत तर ते अशा त्रिकोण आहेत, सेम प्रिंटमध्ये आहे ब्लाऊज, फक्त जो कलर कॉम्बिनेशन आहे तर ते वेगवेगळं आहे. तर या सुद्धा ब्लाऊजवरती मी दोन तीन साड्या ज्या आहेत कलरच्या, वेगवेगळ्या कलरच्या, तर मी या ब्लाऊजवरती घालते. आणि या ब्लाऊजच्या सगळ्या ब्लाऊजचे जे फोटो आहेत तर ते घातल्यानंतर ब्लाऊज कसं दिसतं तर ते सुद्धा तुम्हाला वरती बघायला मिळेल. त्याचे फोटो जे आहेत तर ते एका साईडला तुम्हाला दे नक्की बघायला मिळतील. तर पॅटर्न असा हा, तर हा सुद्धा हायनेक आहे, तुम्ही तो बघू शकता. पूर्ण जो आपला गळा आहे पूर्ण पॅक येतो. आणि फोर टक्स मध्ये हे जे ब्लाऊज आहे तर मी स्टिच केलेलं आहे. मागचा गळा सुद्धा तुम्ही तो बघू शकता. सेंटरला इथं आपलं छोटे शो बटन आहे जे मी या कपडापासून तयार केलेले आहे. बॅकला सुद्धा अगदी छोटासा इथं गळा दिलेला आहे मी. तर हे आपलं दुसरं असं ब्लाऊज आहे.
तर हे माझं आहे तिसरं ब्लाऊज. तर हे बघू शकता पूर्ण आपलं कापड जे आहे तर ते कॉटनमध्ये मी इथे घेतलेलं आहे. फ्रंट आणि बॅक हायनेकमध्येच मी ठेवलेलं आहे. आणि हे जे स्लीव्ज आहेत तर तुम्ही इथं बघू शकता नेटमध्ये स्लीव्ज आहेत. तर मला एका कस्टमरची साडी आली होती वन पीस शिवण्यासाठी, तर त्यातलं थोडं जे कापड आहे तर ते उरलं होतं, तर मी इथं स्लीव्हसाठी ते वापर केलेला आहे. आणि ह्याचे जे फ्लावर तुम्हाला दिसत आहेत वरती नेकला, अशा पद्धतीने जो आपला नेक आहे तर तो येतो. तर हे जे फ्लावर आहे तर मी ते ह्यातलं थोडंसं जे कापड आहे आपलं इथं बघू शकता, हे जे छोटे छोटे फ्लावर आहेत तर मी हे कट करून आपले नेकला जे आहे ते असे लावून घेतलेले आहे. तर यामुळे खूप जो आपला ब्लाऊजचा गेटअप आहे घातल्यानंतर खूप छान दिसतो. तर या ब्लाऊजवरती मी कोणतीही साडी घालते, ब्लू, येलो अशी कोणतीही कॉन्ट्रास्ट कलरची साडी घालते. तर हा पॅटर्न खूप असा युनिक पॅटर्न आहे, तुम्ही बघू शकता. एका साईडला आपल्या इथं लटकन जे आहेत खाली येतात आणि बॅक हुक आहे. तर बॅक हुकला सुद्धा मी असे जे आपले बॅक हुक आहेत तर तिथे सुद्धा मी असे फ्लावर जे आहेत इथे लावून घेतलेले आहेत. तर त्यामुळे आपलं ब्लाऊज जे आहे पूर्ण असं एक युनिक पॅटर्न जो आहे आपला तयार होतो. तर ते शोल्डरला सुद्धा तुम्ही बघू शकता, हे जे मी पॅटर्न आहे तो ठेवलेला आहे. तर तुम्ही या ब्लाऊजचा स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता जर तुम्हाला हे ब्लाऊज जर आवडलं असेल तर. तर अशा पद्धतीने आपला पॅटर्न जो आहे. तर जसं की मी आता मगाशी म्हटलं होतं की जास्तीत जास्त जे ब्लाऊज आहेत तर मी कॉलर आणि हायनेकचे वापरते. तर हे ब्लाऊज तुम्ही बघू शकता. तर हे कापड जे आहे तर ते एक शर्ट पीसचं कापड आहे. तर त्या कापडापासून मी हे जे ब्लाऊज आहे तर ते बनवलेलं आहे. तर बॅक पूर्ण पॅक आहे आणि अशा पद्धतीचा जो राऊंड कॉलर आहे पूर्ण पॅक असा येतो कॉलर आणि वरूनच याला हुक येतात. हे बघा, वरून पूर्ण मी याला हुक घेतलेले आहे. तर हे सुद्धा आणि याचं जे फिटिंग आहे तर ते खूप छान येतं. तर याचा सुद्धा मी जो फोटो आहे मी एकदाच हे ब्लाऊज जे आहे घातलेला आहे, तर याचा सुद्धा तुम्हाला फोटो जो आहे बघायला मिळेल. तर अशा पद्धतीचं आपलं जे आहे ब्लाऊज आहे. तर या ब्लाऊज वरती सुद्धा मी दोन साड्या घालते, एक पिंक कलरची आणि एक ब्लॅक कलरची. तर या ब्लाऊज वरती दोन साड्या व्यवस्थित मॅचिंग होतात. आणि हे ब्लाऊज पीस नसून शर्ट पीसचे कापड आहे, तर त्यापासून मी हे ब्लाऊज आहे शिवलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता हे ब्लाऊज तुम्ही बघू शकता. तर हा इथं मी गळ्याला जो आहे पॅटर्न केलेला आहे, हा सुद्धा हायनेकमध्ये पॅटर्न आहे. इथं छोटेसे लटकन लावलेले आहेत, प्रिन्सेस कट आहे आणि स्लीव्हजला सुद्धा मी असा छान असा पॅटर्न दिलेला आहे, इथे बघू शकता. आणि बॅकला आपण असं इथं वरच्या साईडला हुक केलेले आहे. तर बॅक बॅक ओपन आहे आणि ह्या अशा नॉट्स आहेत. तर जितकं तुम्हाला अवेलेबल आहे, जितकं तुमच्या घरी चालतं ओपन बॅक साईडला जेवढं बॅक बॅकलेस चालतं तितकं तुम्ही ठेवू शकता. किंवा जर तुम्हाला जास्त ओपन नको असेल तर तुम्ही इथं अशी पट्टी लावून फक्त छोटीशी इथं नॉट्स सुद्धा लावू शकता. तर हे अशा टाईपचं जे आहे ब्लाऊज आहे. तर याचा सुद्धा मी पिक इथं तुम्हाला बघायला मिळेल.
तर हे आहे मल्टी कलरचं ब्लाऊज, कॉटन प्रिंट आहे आणि जेंट्स कॉलरमध्ये जे आहे मी ब्लाऊज हे बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता कॉलरचं फिनिशिंग अगदी सुंदर असं आलेलं आहे. बॅक आपला पॅक आहे आणि फ्रंट आपला ओपन आहे. फ्रंटला इथे मी वरूनच हुक दिलेले आहे. अशा टाईपचं आपले जे आहे ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कटमध्ये मी तयार केलेला आहे आणि याच्यावरती तुम्ही कॉटनची कोणतीही प्लेन साडी वापरू शकता. अगदी सुंदर अशी साडी जी आहे याच्यावरती प्लेन साडी कॉटनमध्ये खूप छान दिसते. आणि बॅकला सुद्धा इथे बघू शकता की जसं मी मगाशी म्हटलं होतं की तुम्ही एकदम असा छोटासा स्क्वेअर आकार काढून त्याला नॉट दिली तरी चालेल. तर मी अशा टाईप इथं नॉट दिलेली आहे. छोटासा इथं बॅकला मी पॅटर्न ठेवलेला आहे. बघा, हे अशा टाईपचं ब्लाऊज आहे. तर हे सुद्धा घातल्यानंतर खूप छान असं त्याचा जो लुक आहे तर तो एकदम युनिक असा येतो घातल्यानंतर. तर याचं सुद्धा तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघू शकता कशा पद्धतीने मी तयार केलेला आहे. आणि स्लीव्हजला सुद्धा मी इथं पॅटर्न असा फिश कट पॅटर्न जो आहे तो दिलेला आहे. अशा टाईप तुम्ही बघू शकता. तर फ्रंट आपलं ओपन आहे आणि बॅक पूर्ण पॅक आहे. आणि बॅकला सुद्धा तुम्ही बघू शकता ज्या साईडला आपला पदर येतो ती साईड आपली पूर्ण अशी प्लेन घेतलेली आहे आणि जी साईड आपली अशी एका साईडला दिसते तर त्या साईडला मी असं छोटासा इथं बो केलेला आहे. आणि याचं सुद्धा कटिंग आणि स्टिचिंग जे आहे मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेलं आहे. जर कुणाला बॅक पार्ट जो तयार करायचा असेल तर तो तुम्ही व्हिडिओ जो आहे बघू शकता. हे असं ब्लाऊज हे मी आहे तयार केलेलं आहे. तर हे सुद्धा ब्लाऊज जे आहे हायनेक मध्येच मी तयार केलेला आहे. बघा अशा टाईप येतं. तर याच्यावरती तुम्ही रेड किंवा येलो कोणतीही साडी जी आहे घालू शकता. तर राहिलं आपले हे ब्लाऊज. तर या ब्लाऊज जे आहे कटिंग आणि स्टिचिंग जे आहे पूर्ण स्लीव्ज आणि फ्रंट बॅक पूर्ण जे आहे मी कटिंग आणि स्टिचिंग जे आहे माझ्या चॅनलवरती अपलोड केलेलं आहे. हा सुद्धा एक युनिक पॅटर्न आहे. तर घातल्यानंतर सुद्धा हा खूप छान दिसतो. तर या या ब्लाऊजवरचे जे फोटो आहेत तर तुम्ही युनि कम्युनिटी पोस्टला जे आहेत पोस्ट केलेले आहेत. तर बॅक आपला असं सिम्पल पायपिंग लावून रेडी केलेला आहे आणि फ्रंटला आपलं जे आहे पॅटर्न तो अशा पद्धतीने येतो. म्हणजेच आपल्या इथं वरच्या साईडला इथं नॉट्स बांधायचे असतात आणि स्लीव्ह सुद्धा एकदम युनिक आहेत. हे बघा, ह्या अशा टाईपच्या स्लीव्ज आहेत. तर ह्या स्लीव्हचं सुद्धा तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग माझ्या चॅनलवरती बघायला मिळेल. जर तुम्हाला या स्लीव्ह जर तयार करायचे असतील तर.
तर या सुद्धा ब्लाऊज वरती जी साडी आहे तर मी येलो साडी घालते, ब्लू साडी घालते किंवा ग्रीन सुद्धा चालते. तर पिंक वरती तुम्ही कोणतीही चार पाच ज्या साड्या आहेत कलर कॉम्बिनेशनच्या तर त्या घालू शकता मिक्स अँड मॅच करून. तर अशा टाईपचं जे माझं ब्लाऊज आहे तर मी स्टिच केलेलं आहे. तर कुणाला असा अशा पद्धतीने जर ब्लाऊज तयार करायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन हा व्हिडिओ नक्की बघू शकता. एकदम सविस्तर मी माहिती दिलेली आहे या ब्लाऊजची. तर राहिलं आपलं ब्लॅक कलरचं ब्लाऊज. तर हे जे ब्लाऊज आहे ते सुद्धा तुम्ही कॉटनच्या किंवा सिल्कच्या साडीवरती अगदी व्यवस्थितपणे घालू शकता. तर मी इथं आपलं कापड जे आहे पूर्ण कॉटनचं इथं कापड घेतलेलं आहे आणि इथं इथलं जे कापड तुम्ही इथं बघू शकताय तर ते मी या पिसामधलं घेतलेलं आहे. जो आपलं मल्टी कलरचा जो पीस होता तर यामधलं थोडंसं कापड आहे शिल्लक राहिलं होतं, तर मी अशी डिझाईन केलेली आहे इथं स्लीव्हजला. तुम्ही इथं बघू शकता की अशा पद्धतीने आपलं जे ब्लाऊज आहे पॅटर्न स्लीव्हचा तर तो अशा पद्धतीने येतो घातल्यानंतर. तर याचा सुद्धा पिक माझ्याकडे जर असेल तर मी तुम्हाला इथं नक्की शो करेन. हे तुम्ही बघू शकता अशा टाईपचं आपलं ब्लाऊज होतं. म्हणजे यावर या ब्लाऊजवरती सुद्धा तुम्ही कोणतीही साडी जी आहे घालू शकता अगदी मिक्स अँड मॅच करून. आणि जसं की ब्लॅक कलर आपल्या कोणत्याही साडीमध्ये मॅच होतो तर त्यामुळे मी अशा पद्धतीचे एक ब्लॅक कलरचं ब्लाऊज मी इथं तयार केलेला आहे. तर बॅक जो आहे आपला ओपन आहे, बॅक साईडला मी तो हुक दिलेले आहेत आणि बॅक जो आहे आपला असा डीप ठेवलेला आहे स्क्वेअर आकारामध्ये. आणि याचा फ्रंट जो आहे तो तोही तुम्ही बघू शकता पूर्ण असा हायनेक मध्ये जो आहे फ्रंट मी ठेवलेला आहे. हे बघू शकता एकदम हायनेक आहे. तर जसं की मी मगाशी म्हटलं होतं मी एक जे ब्लाऊज आहे तर ते नेटमध्ये मी दाखवणार आहे. तर ते हे ब्लाऊज आहे, एकदम न्यू पॅटर्न आहे हा सुद्धा. तर हे सुद्धा जे ब्लाऊज आहे तर मी अजूनही घातलेलं नाही, ज्यावेळी मी कधी घालेल तर त्यावेळी तुम्हाला याच्यावरचे फोटो जे आहेत नक्की तुम्हाला बघायला मिळतील. तर अशा टाईपचं जे ब्लाऊज आहे ते आहे. तर या ब्लाऊजवरती मला अजून साडी मी घेतलेली नाही तर त्यामुळे मी ब्लाऊज जे आहे अजून हे घातलेलं नाही. तर हे सुद्धा पीस जो आहे मला चाळीस रुपयाला मी हा पीस जो आहे आणला होता. त्यावरती कॉन्ट्रास्ट मी जे आपलं नेट आहे तर ते येलो कलरचं घेतलं होतं आणि एकदम असं सुंदर असं ब्लाऊज जे आहे आपलं तयार झालेलं आहे. स्लीवला सुद्धा असा सिंपल असा मी पॅटर्न केलेला आहे प्लेटांचा. आणि जी फ्रिल तुम्ही इथं बघू शकताय गळ्याला तर ती पूर्ण राऊंड आपली अशी गळ्याला जी फ्रिल आहे तर ती येते. बॅक आपला ओपन आहे, बॅक साईडला असे हुक हुक आहेत बघू शकता, बॅक आपला ओपन आहे. त्यानंतर गळ्याला सुद्धा इथे एक अशी हुक लावले म्हणजे लावलेला आहे. पूर्ण असं आपल्या गळ्याला जो आहे पॅक होतो गळा.
ते अशा. तर जेवढे माझ्याकडे लेटेस्ट ब्लाऊज कलेक्शन होते तर ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, मी आणि माझ्या मुलगीसोबत शेअर केलेले आहेत. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मला सांगा की तुम्हाला या ब्लाऊजमधल्या कुठल्या डिझाईन जास्त आवडल्या आणि तुम्हाला कोणत्या या ब्लाऊजमधल्या जर कटिंग आणि स्टिचिंग व्हायचं असेल तर तेही तुम्ही मला कमेंट करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. बाय
बाय.
बाय.